ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी. महाराज म्हणतात त्या कीर्तनाचा परिणाम काय होतो हे पहा. अन्य साधन आम्ही जर केलं तर त्याचा परिणाम वृत्तीवर होईल, त्याचा परिणाम मनावर होईल, त्याचा परिणाम चित्तावर होईल. पण कीर्तन हे असं साधन आहे त्याचा परिणाम तुमच्या थेट शरीरावर होतो. जगात देव नाही असं म्हणणारा माणूस आणा, म्हणजे तो माणूस असेल तरच आणा. आणि जो नित्य सेवेत आहे, भगवंताची भजनादी सेवा करतो तो माणूस आणा. त्या दोघांकडे पाहत मला फरक जाणवेल, दोघांमध्ये फरक जाणवेल का? ईश्वराच्या सेवेने माणूस तसा होत जातो, देवरूप होतो. सोपं सांगतो मी तुम्हाला. अहिराणी भाषेतल्या कविता ज्यांच्या फार प्रसिद्ध आहेत, कोण? बहिणाबाई. फार गोड, त्यांचं काव्य म्हणजे फारच गोड. आता इस्टेट येऊन प्रॉब्लेम होतात म्हणून आता बहिणाबाई जरा गडबडल्यात, पण छान आहेत त्या. पण त्या बहिणाबाई चौधरींचं गाणं फार प्रसिद्ध. बरं, शिक्षण काहीच नाही, अजिबात नाही, शिक्षणच नाही. पण त्यांच्या कविता मन वडाय वडाय उभ्या पिका, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. त्यांचा सुपुत्र सुद्धा काव्य करायचं, सोपानदेव चौधरी त्यांचं नाव. त्या बहिणाबाई चौधरींना एक दिवस स्वामी विवेकानंदांचा फोटो आणून दिला. बरं, त्यांना माहित नाही बहिणाबाईंना की हा विवेकानंदांचा फोटो आहे. छान असा रुबाबदार फेटा बांधलेला, तेजस्वी मुद्रा, आणि तो फोटो आणून दिला. बहिणाबाईंनी तो असं समोर धरला, परिचय नाही स्वामी विवेकानंद कोण आहेत, हा फोटो त्यांचा काहीच नाही. तो फोटो हातात धरला आणि बहिणाबाई चौधरी फक्त एकच वाक्य बोलले, अरे सोपाना, आज देवानी फेटा बांधलाय वाटतं. विठाला हा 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 हा. कशामुळे घडलं? ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी. तो देवा वेगळा उरत नाही, देव त्याच्या वेगळा उरत नाही. कीर्तनकाराला हार का घालतात? कीर्तनकाराला गंधलेपन का करतात? ती त्याची फिजिकल वर्शिप नाही, त्याच्या त्या शरीराची ती पूजा नाही. त्या वेळेला आम्ही त्याच्यातल्या भगवंताला पूजतो. विठाला. ती पूजा त्याच्यातल्या भगवंताची, नंतर तो घरी घेऊन जातो. विठाला.
हा हा हा
विठ्ठल.
म्हणजे ते भजन तुमच्यावर परिणाम करत. आणि आजपर्यंतच्या क्लिअर केलेलं बरं, शरीरावर परिणाम करणारी साधना कीर्तन आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, तो आणि भगवंत मग वेगळा नाही. काय साधन आहे महाराज? बाकीच्या साधनांना घेतलं तर देवा पुढे नाचावं लागतं, आणि कीर्तन करणार असाल तर देव आपल्या पुढे येऊन नाचतो. नामदेव कीर्तन करी पुढे
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला जनी म्हणे ज्ञानदेवा बोला. जनी म्हणे जनी म्हणे ज्ञानदेवा बोला.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
पांडुरंग.
जनी मने ज्ञान देवा, जनी मने ज्ञान देवा बोला भंग. ही कीर्तनाची ताकद आहे. एवढी माणसं दोन तास अशी स्तब्ध बसून राहतील. मी दोन तास झाले, दोन तास झाले ना, नाही झाले अजून, मी उभा आहे, मला आनंद आहे. पण कीर्तन वजा केल्यावर मी उभा राहिलो तर ही काय, याला शिक्षा म्हणतात. उभा राहा विठाला. काय कमाल आहे. एरवी जर मी बोलायला लागलो तुम्ही ऐकायला लागले तर ती तुम्हाला काय शिक्षा आहे? शिक्षा. मी तुम्हाला पैसे दिले तरी तुम्ही माझं ऐकून घेणार नाहीये, पण कीर्तन म्हटल्यावर तुम्ही पैसे द्याल विठाला. काय कमाल आहे. एक भगवंत त्यात आला की सगळं रंगरूप बदलतं. महाराज म्हणतात देह बदलतो. आता हा देह काय चांगला आहे का? हा देह काय पूजण्यासारखा? नवद्वार पुरे देही भगवद्गीता म्हणते. एका तरी दारातून चांगलं मटेरियल बाहेर येत असतं तर समजलो असतो. हा देह पूर्ण घाणीचा पूर्ण बांधा आहे. हे कवर टाकले म्हणून नशीब तरी, नाही तर आपण जय हरी पण केला नसता एकमेकाला. विठ्ठला. हा सोपं सांगतो मी तुम्हाला. त्या प्रयोगशाळेमध्ये वाघाचा सापळा असतो, लोक घाबरतात नाही. सापाचा सापळा असतो, लोक घाबर सापळा असतो, घाबरतात नाही. सिंहाचा सापळा आहे, घाबरतात? मग कोणाला घाबर? हो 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 आहे म्हणजे घाबरण्यासारखी आपलीच केस आहे.
अशी परिस्थिती आपली आहे. देह कोणाचाही असो तो घाणेरडाच असतो, तो नाशिवंतच असतो, पण कीर्तन त्या साधनेमध्ये क्रांती घडवून आणतो. मग तो त्याचा देह देह राहत नाही. मांस चर्म हाडे देवा अवघीच गोडे. देवाला ते शरीर शरीर नाही, ते ब्रह्म आहे. स्वामी विवेकानंद अमेरिकेत जेव्हा व्याख्यान द्यायचे ना, तेव्हा त्या व्याख्यानाला ऐकायला खूप गर्दी असायची. त्याच्यामध्ये एक जर्मन शिक्षिका आली होती, तिचं नाव मार्गारेट कुक. थोडं जेवणाकडे नेलं पाहिजे ना कीर्तन प्रसादाकडे. कुक ती प्रवचन ऐकायला यायची, जिथं व्याख्यान असेल तिथं जायची. लोक तर तिला म्हणू पण लागले, हा तुम्ही त्यांचं कीर्तन असल्यावरच येता, असू द्या. मग ती जाऊ लागली. ते जाणं जेव्हा झालं तेव्हा तिची एक मैत्रीण राहायची जर्मनीत. आता जर्मनी असती तर ती कशाला इकडे आली असती? ती जॉब करायला जर्मनीहून इकडे आली होती, असू द्या. एक दिवस तिच्या त्या मैत्रिणीने, तिचं नाव सारा बॉयफोर्ड, तिने पत्र लिहून हिला विचारलं की काय ग मार्गारेट, तुझं अमेरिकेत कसं काय चाललंय? तेव्हा तिने हा खुलासा केला. ती पत्रात लिहिते, डिअर सारा, पुढचा सारा वृत्तांत मराठीतच सांगतो. डिअर सारा, मी अमेरिकेत मजेत आहे, निवांत आहे, आणि इथल्या माझ्या वास्तव्यात एक आणखी रम्य भर पडली. का? भारतातून एक देखणा विद्वान तरुण तेजस्वी संन्यासी आलाय आणि अमृतासारखी त्याच्या मुखातून ज्ञानाची गंगा वाहते आणि आमच्या कर्ण सागराला परिपूर्ण करते. आम्ही त्या संन्याशाच्या व्याख्यानाच्या प्रेमात पडलोय. अगं एक दिवसाची घटना आहे म्हणे, तो व्याख्याता त्या व्यासपीठावरून खाली उतरत असताना मी पुढे गेले, त्याचा रस्ता अडवला. रस्ता अडवल्यानंतर मी हस्तांदोलना करता, मराठीत त्याला शेकहँड म्हणतात, मी असा हात पुढे केला. त्या संन्याशाने मला काही नाकारलं नाही. हस्तांदोलनाकरता त्यांनी त्याचा उजवा हात माझ्या उजव्या हातात दिला. त्याच्या हाताचा स्पर्श झाल्यानंतर त्याच्या अंतरंगातल्या पवित्रतेची लाट माझ्यावर इतक्या जोरात आदळली की त्याच्या त्या पवित्रतेच्या स्पर्शाची अनुभूती म्हणून मी माझा उजवा हात तीन दिवस धुतला नाही. विठ्ठला विठ्ठला. जर्मनीतल्या भोगप्रधान लोकांना स्वामीजींच्या हाताच्या पवित्रतेचा स्पर्श जाणवतो. म्हणजे स्वामीजींचा हात किती पवित्र, ज्यांचा हात इतका पवित्र त्यांचं शरीर किती पवित्र, ते शरीर ज्या हरिकीर्तनाने पवित्र झाले ते हरिकीर्तन किती पवित्र. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी. अभंग तसाच राहिला, कारण बीजेचा उत्सव पण असाच राहणार आहे. विठ्ठला विठ्ठला.
Hello, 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 hello.
देहूमध्ये आपल्या परंपरेने चालत असलेला व्यवसाय करणारे जगद्गुरु तुकोबाराय. याती शूद्र वैश्य केला व्यवसाय तो हा आदिदेव कुळपूज्य. पण गंमत अशी झाली, महाराजांचे तीन बंधू एकूण तिघे जण, मोठा सावजी वैराग्य आलं निघून गेला, धाकटा कान्होबा आणि मधले बोलोबांचे तुकोबा, यांच्यावर सगळी जबाबदारी आली. जबाबदारी आल्यानंतर महाराज वैचित्र्य असं घडलं की तुकोबारायांच्या त्या कारकिर्दीमध्ये दुर्गादेवी नावाचा दुष्काळ पडला. त्या दुष्काळात महाराजांच्या गोठ्यातले चार बैल मेले, पत्नी मरण पावली, पोरग मेलं, आई गेली, वडील गेले. कधी कधी म्हणजे आदरणीय इंदुताई टिपणीसांनी भाऊरायांच्या चरित्रात जेव्हा त्यांच्या मित्राने त्यांना फसवलं त्याचं विश्लेषण करताना एक तात्विक विधान घातले. आपण काही नाही करता आलं तरी चालेल, पण उत्सवाला आपण आलात, भाऊरायांचं चरित्र मिळवून त्यांचं वाचन करा. उत्सव आठच दिवसाचा आहे, भाऊरायांचं चरित्र तुमच्या जीवनाचा उत्सव करील. विठ्ठला. जोपर्यंत तुम्ही भाऊरायांचं चरित्र वाचणार नाही तोपर्यंत तुम्ही डोकं ज्या समाधीवर टेकवले ती समाधी कळणार नाही. इथं नेमकं काय? इंदुताईंचं वाक्य असं आहे, आपत्ती ही साधकाच्या जीवनाला वरदान ठरते, वरदान ठरते. त्या सगळ्या आपत्तीने तुकोबाराय इतके त्रस्त झाले. का त्रस्त झाले? त्या दुष्काळाने त्यांचं धन नेलं आणि धनाच्या सोबत मान पण जातो ना, माणूस गेला का सावली पण जाते. तुकोबाराय म्हणतात जे लोक आपल्याशी दोन दोन तास फोनवर बोलायचे ते आता मिस कॉल देईना. म्हणजे याचा अर्थ हा सगळा मान सन्मान कशावर असतो? संपत्तीवर असतो. सोयरे धायरे संपत्तीचे लोभ, संपत्ती तोपर्यंत. मला सांगा, वरण आंबट व्हायला तुम्ही काय टाकता? चिंच, अजून कोकम, अजून कैरी, अजून टोमॅटो. टोमॅटो ते तर टमाटर म्हणाले. ते टोमॅटोचा असं आहे, जेव्हा तो फार शंभर रुपये किलो असतो तेव्हा त्याला टोमॅटो म्हणतात, ते दहा रुपये जाळीवर आले ते टमाटर म्हणतात. म्हणजे टोमॅटोला सुद्धा काय हाक मारायची हे त्याचं बाजारात काय त्याचं क्रेडिट आहे. विठ्ठला, आपलं पण थोडं टोमॅटो सारखंच आहे, फार काही मोठं म्हणू नये स्वतःला. सगळा मान निघून गेला. तुकोबारायांनी त्यावेळेला निर्णय घेतला आणि लोकांना जे उधार दिले होते ना त्या कर्ज खाते बुडवलं. लक्षात ठेवा, हिशेबाच्या वया बुडवल्याशिवाय अभंगाच्या वया तरत नसतात. हिशेबाच्या वया बुडवाव्या लागतात. आणि हिशेबाच्या कोणत्या वया बुडवायच्या असतात? आपण लोकांना दिलेल्या.
सीए आपल्या जवळच आहे, सांगतील आपल्याला. आपण कोणत्या वया बुडवतो नाही का? आपण कोणाची घेतली बरोबर तीच वही बुडवायला वापरतो. हा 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 महाराजांनी त्या ठेवल्या, ह्या बुडवल्या. शेवटी प्रपंचातलं दुःख लक्षात आलं आणि लोकांतातली हौस फिटली, मन एकांताकडे वळलं. अजून आपली लोकांताचीच हौस फिटे ना, एकांताची ओढ निर्माण केव्हा होणार? एकांताची ओढ निर्माण झाली, मन भंडाऱ्या डोंगरावर रमू लागलं. कधी घोरावडेश्वर, काय भजनातलं रमण आहे महाराज. जिजाऊ आईसाहेबांनी सांगितलं, अहो तुम्ही भजनाला जाता, मी का नाही म्हणते का? पण तुमच्या तोंडी एक घास गेल्याशिवाय मी पाणी सुद्धा घेत नाही. मग तुम्ही तीन डोंगरापैकी कोणत्या डोंगरावर गेले ते मला कसं काय कळणार? तुमच्याकरता तीन डोंगर हिंडावे लागले ही तक्रार नाही, चुकीच्या डोंगरावर गेल्यामुळे तुम्हाला भोजन वेळेवर मिळत नाही ही तक्रार आहे. हा, पाहुणा आल्यावर जर तो चहा घेत नसेल तर तुम्ही घ्या ना, तुम्ही घेतलंच पाहिजे असं म्हणावं, ही तक्रार पाहिजे. हे पे हे कोण ठेव ठेवलं हे कोण पिल, हे नको, ठेवलं हे कोण पिल, याला काय प्रेम म्हणतात? तुम्ही सांगून जात जा ना कोणत्या डोंगरावर चालले. तुकोबाराय म्हणाले, अगं जिजाऊ सांगून जायला मी चाललोय कुठं मला तर माहित पाहिजे ना. असोयसा कोठे आठवची नाही, सव्वा वाजत आलाय, कुठं चाललंय काय चाललंय काय तपास आहे का? म्हणे मग आता मी ठरवू कसं, ओळखू कसं काय? म्हणे एकदा सांगतो तुला काय करायचं, आवाच्या सव्वा नाही करणार. मग तो जो तिठा आहे ना, तिठा गावात तिठा कुठं असतो तो बरोबर माहित असतो आपल्याला. तो तिठा लागतो ना कशाला? हा, उतरायला, सगळं नेऊन ठेवायला, दुसऱ्याच्या मग कटकटी लावायच्या. तू तिथे ये आणि तिथल्या तीन जे रस्ते जातात त्या रस्त्याच्या पावलाला धुळीला कान लाव. ज्या दिवशी जिकडच्या रस्त्याच्या धुळीतून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल, तुझा तुकोबा आज त्या रस्त्यानं त्या डोंगरावर गेला. काय भजन आहे महाराज, काय भजन. जिजाऊ आई साहेब अशा रीतीनं सेवा करत राहिल्या. त्याचा परिणाम एक दिवस पंधरा दिवसाचं अनुष्ठान केलं आणि पांडुरंगाने दर्शन दिलं. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या सेवेत रमले. मोडकलीला आलेलं जे देऊळ होतं ते मोडकळीला आलेलं देऊळ तुकाराम महाराजांनी पुन्हा बांधून घेतलं आणि हरिनामाचा गजर सर्वत्र केला. उद्धाराची अपेक्षा असलेल्या लोकांना मार्गदर्शन केलं. सालोमालो सुधारला नाही, मंबाजी ठिकाणावर आला नाही, पण रामेश्वर भट्टात मात्र बदल झाला आणि मग त्याच्याद्वारा ही परंपरा पुढे चालवली आणि तो कीर्तनाचा महिमा विशेष वाढवून दिला सर्वत्र. असे तुकोबाराय बेचाळीसाव्या वर्षी पांडुरंगाला मनोमन सांगतात, देवा आता लोकांमध्ये थांबण्याची इच्छा नाही उरली.
बेचाळीसाव्या वर्षी तुकोबारायांना हे वाटतं महाराज, आता कोणत्याच इच्छा उरल्या नाही, कोणत्याच कामना उरल्या नाही. काय जगले असतील? आपल्या दशक्रियेचा कावळा येत नाही जवळ. हा, दशक्रिया लेट. मग म्हातारी जाऊन सांगते, तो एक स्लॅब राहिलाय तेवढं बोल, म्हणजे मग म्हातारा खुश होईल. श्रोतेहो लक्षात ठेवा, तुकोबारायांच्या जीवनातून आपल्याला काय शिकायचंय? चेंडू शिल्लक राहिले आणि धावा काढून झाल्या म्हणजे मॅच काय झाली? हारली का जिंकली? कपच जिंकलाय तर मॅचचं काय आता? पण जर असं झालं तर धावा शिल्लक राहिल्या आणि चेंडू संपले तर? श्रोते हो, आयुष्याचे चेंडू शिल्लक राहिले पाहिजेत आणि इच्छेच्या धावा काढून झाल्या पाहिजेत, त्याला वैकुंठ गमन म्हणतात. भाऊरायांच्या समाधीवर मस्तक टेकवताना एकच सांगा, भाऊराय आता काहीच इच्छा नाही हो, तुम्ही द्याल आणि ठेवाल त्यात आनंद आहे असं म्हणता आलं पाहिजे, मग भजन बरोबर आहे. तुकोबाराय म्हणतात, आता दिसो नये जना ऐसे करा नारायणा, रज्जू सर्पाकार भासेल जगडंबर. आता थांबण्याची इच्छा नाही. मग विनवणी केली अनेकांना, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा एक एक विठाबाई माझे पंढरीचे, तुम्ही या गरुडाचे पायी, ठेवी वेळोवेळा डोई वेगी आणावा तो हरी. तुकाराम महाराजांना देवाने आश्वासन दिलं, तुकोबाराय तुमच्याकरता बीज आहे. का बरं? ज्यांनी बीजासाठी काम केलंय त्यांना बीजच पाहिजे ना, बीजा कसं चालेल? हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. कसं आहे तुकोबारायांचं जीवन सांगू आपल्याला? संसाराची होळी केली, त्याच संतांच्या धुळीला वंदन केलं आणि त्या धुळीत हे बीज वाढवलं, तेव्हा तुकाराम बीज नामाची संपन्न होते. फाल्गुन शुद्ध दशमीला पांडुरंग परमात्मा रुक्मिणी मातेसह देहूला येतात, भव्य दिव्य उत्सव होतो. आणि मग द्वितीयेच्या दिवसाला बीजेला त्या देहूमध्ये तुकोबाराय कीर्तनाला आरंभ करतात. अवघे लाभ होती एकाया चिंतनी, नाम संकीर्तने गोविंदाच्या. आणि त्या समस्त लोकांना जीवनाचा उपदेश, लोकांना विचारलं होतं महाराजांनी, येता का? बाकीच्यांनी म्हणाले ते तेवढं पोरीचं लग्न झालं ना, असेच फॉर्म भरले. जिजाऊ आई साहेबांना म्हटलं तुम्ही येता का? ते म्हणाले म्हैस तशीच आहे अजून, मग नंतर मी पाहू. उलट लोक म्हणाले आम्ही येणार नाही, पण काही आशीर्वाद देऊन जा. आशीर्वाद म्हणजे आशावाद. पण तुकाराम महाराज पण म्हणाले तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला मिळो, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. मग जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या प्रती आपला भाव लोकांना सांगतात. आता विठोबा वाट पाहतो. लक्षात घ्या महाराज, महाराष्ट्राची भूमी सामान्य नाही. इथली पंचमहाभूत नाही, इथले पंचमहासंत आहेत. ऐकून ठेवा फक्त. आमची पृथ्वी म्हणजे नामदेव महाराज, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे. आमचं जल म्हणजे नाथ महाराज, जल समाधी सोहळा. आमचं तेज म्हणजे ज्ञानोबा आहे, अग्नी समाधी. आमचं वायू म्हणजे समर्थ रामदास स्वामी, सज्जनगडावरची वायू समाधी आहे. आणि आमचं आकाश म्हणजे तुका आकाशा एवढा. जगद्गुरु तुकोबाराय सर्वांना सांगतात, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. मी या जगाचा निरोप घेतोय का? आम्हाला आता वैकुंठाला राहणं आहे, भगवंताच्या नामाचं संकीर्तन करणं आहे. या जगाला जगद्गुरु तुकोबारायांनी हरिभक्तीचा, हरिकीर्तनाचा मार्ग दिला. ते कीर्तन करणारे नाही, ते कीर्तन झाले अशी धारणा, असा अनुभव जगाला देणारे तुकोबाराय फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम बीजेच्या दिवशी सदेह वैकुंठ गमन करतात. त्या क्षणाला, त्या घटनेला तीनशे पंचाहत्तर वर्षे आज पूर्ण होतात. ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली हो हो. श्रीनाथ मंदिराच्या द्वारा संपन्न होणारा हा भाऊरायांचा षष्ठी उत्सव. या षष्ठी उत्सवामध्ये प्रतिपदेचा जो उत्सव होणार आहे नंतरचा, तो भाऊरायांच्या पुण्यस्मरण दिनाचा पन्नासावा उत्सव आहे. तेव्हा या नाथ मंदिराबद्दल, इथल्या सेवेच्या परंपरेबद्दल एकशे आठ वर्षे हा भक्तीचा मळा कसा फुललाय, कोणत्या कोणत्या माळ्यानं ह्या ही झाडं फुलझाडं शिंपली, या सगळ्याची सविस्तर माहिती असणार या स्मरणिकेचं पुष्प मी प्रेममूर्ती आपल्या संस्थांचे अध्यक्ष भानुदास महाराज यांना विनंती करतो, आपण या त्यांच्या शुभ हस्ते या भाऊरायांच्या पन्नासाव्या उत्सवाप्रित्यर्थ, पण नाथ मंदिराच्या उत्सवाच्या एकशे आठाव्या उत्सवाच्या दिवशी या स्मरणिकेचं प्रकाशन होत आहे. यथावकाश यथायोग्य रीतीने ती स्मरणिका आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आधी प्रकाशन होऊ द्या, फक्त गजर होईल.